हिवाळा सुरू झाला की बाजारामध्ये भरपूर असे ताजे मटार पाहायला मिळतात. त्याच ताज्या मटारपासून आपण ह्या अशा मस्त खुसखुशीत अजिबात तेलकट न होणाऱ्या करंज्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. या करंज्या बघा किती मस्त तयार झाल्या आहेत, अजिबात कुठेही फुटल्या गेल्या नाहीत आणि नरम पडल्या नाहीत. या करंज्या बराच वेळ खुसखुशीत राहण्यासाठी काय करायचं, अजिबात नरम न पडण्यासाठी काय करायचं, याच्या सर्व टिप्स मी तुम्हाला देणार आहे. करंजीच्या आतलं सारण सुद्धा तुम्ही बघू शकता, अजिबात पोकळ करंजी नाही, मस्त अशी गच्च सारण भरून आपण ही बनवली आहे. चला तर मग लगेचच सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताच किचनमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. ताज्या मटारची करंजी बनवण्यासाठी घरातल्याच एका वाटीचा वापर करून मी इथे 1.5 वाटी भरून ताजे मटार घेतले आहेत. त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी भरून इथे बटाट्याचे काप घ्यायचे आहेत. बटाटा स्वच्छ धुवून सोलून मी असे बारीक काप करून घेतले आहेत आणि पुन्हा एकदा ते धुवून घेतले आहेत. असे मटार आणि बटाटे चाळणीवर वाफवून घेतल्यामुळे त्यामध्ये एक्स्ट्राचं पाणी राहत नाही आणि आपलं करंजी बनवण्याचं सारण ओलं बनत नाही. जर सारण ओलं असेल तर करंजी लगेचच मऊ पडू शकते. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही वाफवून घेऊ शकता किंवा कुकरमध्ये थोडंसं पाणी घालून त्यामध्ये स्टँड ठेवायचा आणि त्यामध्ये एखाद्या डब्यामध्ये भरून हे मटार आणि बटाटे घालायचे आणि कुकरच्या 2 शिट्ट्या घ्यायच्या. तशा पद्धतीने तुम्ही मटार आणि बटाटे शिजवू शकता. पण आज इथे मी स्टीमर घेतला आहे. पाणी चांगलं खळखळून उकळलं की यामध्ये हे मी मटार आणि बटाटे असे ठेवणार आहे आणि झाकण लावून शिजेपर्यंत वाफवून घेणार आहे. मटार आणि बटाटे शिजतायत तोपर्यंत आपण करंजीच्या पारीचं पीठ मळून घेऊया. त्यासाठी त्याच वाटीने 1 वाटी भरून इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि सोबतच त्याच वाटीने 1 वाटी भरून इथे मी बारीक रवा घेतला आहे. जो 0 नंबरचा रवा असतो आपण लाडूसाठी वापरतो त्याचाच मी इथे वापर केला आहे. गव्हाचं पीठ असेल तेवढाच रवा घातल्यामुळे आपली करंजी ही खूप जास्त खुसखुशीत होते. आता यामध्ये पिठाच्या हिशोबाने चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता ही सर्व कोरडी पीठं आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे. एकदा पीठ एकजीव झालं की त्याच वाटीने इथे मी पाव वाटी भरून वितळवून घेतलेलं साजूक तूप घेतलं आहे. अजिबात हे तूप मी गरम केलं नाही, फक्त वितळवून घेतलेलं आपल्याला तूप घालायचं आहे. तुपाऐवजी तेलसुद्धा तुम्ही वापरू शकता, पण साजूक तुपाने खूप छान चवसुद्धा येते आणि एकदम मस्त खुसखुशीत करंज्या होतात. आता हे तूप आपल्याला चांगलं हाताने असं पिठाला चोळून चोळून घ्यायचं आहे.
व्यवस्थित सर्व ठिकाणी असं चोळून झालं की अशी मूठ करून बघायची. मूठ अगदी व्यवस्थित बनते म्हणजेच आपलं तुपाचं मोहन अगदी अचूक झालं आहे. आता यामध्ये सर्वात एक महत्त्वाचा घटक घालणार आहे तो म्हणजे एक चमचा भरून आपल्याला साखर घालायची आहे. साखर किंवा पिठी साखर सुद्धा तुम्ही वापरू शकता. यामुळे काय होतं, करंज्या आपल्या अजिबात तेलकट बनत नाहीत, त्याचप्रमाणे दीर्घकाळ या तशाच खुसखुशीत राहायला मदत होते, अजिबात नरम पडत नाहीत. साखरसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. फार जास्त सैल करायचं नाही, फार जास्त घट्टसुद्धा बनवायचं नाही, मऊसूत अगदी आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मस्त मऊसूत आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता हाताला मी थोडंसं चमचाभर इथे तेल लावून घेतलं आहे आणि पुन्हा एकदा पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपल्याला झाकून अर्धा ते पाऊण तासासाठी असंच ठेवायचं आहे. त्यामुळे यामध्ये आपण जो रवा घातलेला आहे तो सुद्धा छान फुलून येईल. आता आपण इथे स्टीमरचं झाकण उघडून बघूया. छान असे लगेचच बटाटे सुद्धा शिजले गेले आहेत आणि मटार सुद्धा छान शिजले गेले आहेत. इथे मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. हे बघा, मस्त बटाटा शिजला गेला आहे. फार वेळ लागत नाही, आपण छोटे छोटे काप करून घेतल्यामुळे लगेचच बटाटे शिजले जातात. आता हे मटार आणि बटाटे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. एकदा मटार आणि बटाटे थंड झाले की इथे मी एक पावभाजी मॅशर घेतला आहे, त्यानेच थोडेसे असे ते कुस्करून घेणार आहे. तुम्ही मिक्सरला सुद्धा करू शकता, पण मिक्सरला केलं तर लगेचच त्याचा लगदा बनू शकतो. त्यामुळे पावभाजी मॅशर नसेल तर एखादी वाटी, पेला किंवा ग्लास घ्यायचा, तांब्यासुद्धा वापरू शकता. त्याने असं थोडंसं आपल्याला हे चुरून घ्यायचं आहे, फार जास्त लगदा करायचा नाही. थोडे थोडे अख्खे मटारचे दाणे सुद्धा राहिले पाहिजे, म्हणजे करंजी खाताना खूप छान लागते. आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये 3 ताज्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. सोबतच 1 इंच आल्याचे तुकडे इथे मी बारीक करून घेतले आहेत, ते सुद्धा घालणार आहे. मूठभर कोथिंबीर घालायची आहे आणि त्याचबरोबरीने इथे आपल्याला अर्धी वाटी भरून किसलेलं किंवा खोवलेलं ओलं खोबरं वापरायचं आहे. आता हे छान आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. अजिबात पाणी यामध्ये घालायचं नाही, असंच आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मिक्सरला अशी छान मी बारीक पेस्ट करून घेतली आहे. आता गॅसवर मी एक पॅन गरम करत ठेवला आहे, त्यामध्ये 2 मोठे चमचे भरून तेल सुद्धा गरम करून घेतलं आहे. आता ह्यामध्ये पाव चमचाभर आपल्याला हिंग घालायचं आहे आणि थोडंसं परतून घ्यायचं आहे. एकदा हिंग छान काही सेकंद परतलं गेलं की लगेचच ह्यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलेलं ते घालायचं आहे आणि छान एखाद मिनिटं मंद आचेवर परतून घ्यायचं. आता यामध्ये आपण काही मसाले घालू. त्यामध्ये अर्धा चमचा धणेपूड, अर्धा चमचा भरूनच जिरेपूड, अर्धा चमचा भरून आमचूर पावडर घालायची आहे आणि व्यवस्थित ह्यामध्ये मिक्स करून घ्यायची. आता लगेचच ह्यामध्ये आपण जे मटार आणि बटाटे कुस्करून घेतलेले ते घालायचे आहेत.
आणि छान मंद आचेवर आपल्याला हे सर्व परतून घ्यायचं आहे. अगदी ह्यामधला थोडासा ओलसरपणा कमी होईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आपण इथे मीठ घातलं नाही, जर इथे मीठ घातलं तर लगेचच मिश्रणाला पाणी सुटू शकतं, त्यामुळे यामध्ये आत्ता तरी मीठ घालायचं नाही. व्यवस्थित 1-2 मिनिटं परतून झालं की यामध्ये एक छोटा चमचा भरून मी साखर घालणार आहे. आपण आमचूर पावडर घातलेली ती बॅलन्स होण्यासाठी इथे मी साखरेचा वापर केला आहे. पूर्णपणे ऐच्छिक आहे, घालायचं असेल तर घालू शकता, पण छान चव बॅलन्स होते. व्यवस्थित 3-4 मिनिटं असं परतून झालं आणि मिश्रण छान कोरडं झालं की आपल्याला लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण पूर्णपणे गार होऊ द्यायचं. इथे मिश्रण 5 मिनिटातच पूर्णपणे गार झालं आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे आपण मीठ घालायचं आहे. असं मीठ शेवटी घातल्यामुळे याला पाणी सुटत नाही आणि सारण आपलं ओलसर बनत नाही. ओलसर सारण झालं की लगेचच आपल्या करंज्या मऊ पडू शकतात. मगाशी मी आमचूर पावडर घातलेली, पण तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर आत्ता मीठ घातलंय तेव्हाच थोडंसं लिंबाचा रस यामध्ये पिळून घालू शकता. आता हे व्यवस्थित सारण मी मिक्स करून घेतलं आहे. आता इथे आपलं करंजीचं सारणसुद्धा तयार आहे. इथे पीठसुद्धा छान मुरलं गेलं आहे, रवासुद्धा छान फुलून आला आहे. आता पुन्हा एकदा व्यवस्थित हे मळून घ्यायचं आणि लगेचच आपल्याला ह्याचे लिंबा एवढे गोळे करून घ्यायचे आहेत. तयार केलेल्या सर्व लाट्या इथे मी झाकून ठेवल्या आहेत, जेणेकरून त्या कोरड्या पडणार नाहीत. आता त्यातली एक लाटी अशी छान हातावर मळून घ्यायची आणि त्याची आपल्याला एक मध्यम आकाराची पुरी लाटून घ्यायची आहे. फार पातळ नाही किंवा फार जाडसुद्धा लाटायची नाही. पुरी लाटताना अजिबात आपल्याला तेल, तूप, पीठ लावायची गरज भासत नाही, कारण आपण व्यवस्थित ह्यामध्ये साजूक तुपाचं मोहन घातलेलं, त्यामुळे अजिबात ही पुरी पोलीपाटाला चिकटत नाही. अशी मध्यम आकाराची आणि जाडीची पुरी लाटल्यावर इथे मी एक साचा घेतला आहे आणि त्यामध्ये अशी पुरी ठेवायची आहे. शक्यतो खालची बाजू अशी वर येईल अशा पद्धतीने ठेवायचं, कारण त्यामध्ये लाटल्यामुळे चिकटपणा निर्माण होतो आणि वरून आपल्याला पाणी लावायची गरज भासत नाही. आता यामध्ये एक मोठा चमचा भरून सारण भरून घ्यायचं आणि आपल्याला ही करंजी अशी बंद करून घ्यायची आहे आणि उरलेलं जे पीठ आहे ते असं काढून घ्यायचं. इथे बघू शकता तुम्ही, मस्त आपली ताज्या मटारची करंजी तयार झाली आहे. साच्यामुळे किती छान अशी त्याला नक्षीसुद्धा पडली आहे. तुम्ही पारंपरिक पद्धतीने कातणीने सुद्धा पीठ कापून करंजी बनवू शकता. अशाच पद्धतीने आणखी एक तुम्हाला मी करंजी बनवून दाखवते. एक लाटी आपल्याला छान अशी हातावर मळून घ्यायची आहे आणि मध्यम जाडीमध्ये ती लाटून घ्यायची आहे. साच्यामध्ये ही पारी अशी भरायची आणि मध्यभागी आपल्याला बरोबर एक मोठा चमचा भरून सारण भरून घ्यायचं आहे. साचा बंद करून घ्यायचा आणि उरलेलं पीठ आपल्याला काढून टाकायचं आहे. इथे बघू शकता दुसरी सुद्धा मस्त अशी मटारची करंजी तयार झाली आहे. अशाच पद्धतीने बाकीच्या सर्व करंज्या मी बनवून घेणार आहे. इथे मी सर्व करंज्या बनवून घेतल्या आहेत. आता या करंज्या कोरड्या पडू नयेत म्हणून एक रुमाल मी स्वच्छ धुवून घेतला आहे आणि घट्ट पिळून असा ओला करून घ्यायचा, तो यावर असा अंथरून ठेवायचा, म्हणजे करंज्या आपल्या कोरड्या पडत नाहीत. आता कढईमध्ये तेल चांगलं मध्यम आचेवर मी गरम करून घेतलं आहे. एक पिठाचा गोळा यामध्ये घालून बघायचा, चटकन तो वर येत नाही, हळूहळू वर येते, म्हणजे आपलं तेल व्यवस्थित गरम झालं आहे. आता लगेचच ह्यामध्ये करंज्या आपल्याला सोडायच्या आहेत. जेवढ्या कढईमध्ये मावतील तेवढ्याच करंज्या आपल्याला घालायच्या आहेत. इथे मी 4 करंज्या तळून घेणार आहे. करंजी तेलात सोडताना गॅसची आच मध्यम ठेवायची आणि एकदा करंज्या तेलात सोडून झाल्या की लगेचच गॅसची आच मंद करायची. हळूहळू करंजी तेलाच्या वर यायला लागते. अशी करंजी तेलाच्या वर आली की लगेचच आपल्याला ती उलटवून घ्यायची आहे आणि छान सोनेरी रंग येईपर्यंत मंद आचेवरच आपल्याला ही करंजी एका बाजूने तळून घ्यायची आहे. एका बाजूने छान सोनेरी असा रंग आला की लगेचच ती उलटवून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा मंद आचेवर छान सोनेरी रंग येईपर्यंत करंजी खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. इथे बघू शकता करंजीला छान दोन्ही बाजूने सोनेरी रंग येईपर्यंत मी तळून घेतले आहेत. आता या लगेचच करंज्या एखाद्या झाऱ्यावर काढून पूर्णपणे त्यातील तेल निथळवून घ्यायचं आहे आणि लगेचच ह्या काढून घ्यायच्या आहेत. करंजीचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, अजिबात करंज्या आपल्या फुटल्या नाहीयेत आणि अजिबात तेलकट सुद्धा झाल्या नाहीत. आता ह्या लगेचच मी तेल निथळवून काढून घेणार आहे. अशाच पद्धतीने उरलेल्या सर्व करंज्या मी एक एक करून तळून घेणार आहे. इथे मी सर्व करंज्या तळून घेतल्या आहेत आणि मी एका छोट्या वाटीचा वापर केला त्याच्या मस्त अशा 12 करंज्या तयार झाल्या आहेत. या करंज्या बघू शकता अगदी मस्त सगळ्याच्या सगळ्या टम्म फुगलेल्या झाल्या आहेत आणि अजिबात तेलकट झालेल्या नाहीत. ह्याचा मी तुम्हाला आवाज सुद्धा ऐकून दाखवते. आवाजावरूनच तुम्हाला समजलं असेल किती मस्त आणि खुसखुशीत करंज्या झाल्या आहेत. मी सांगितलेली पद्धत आणि टिप्स तुम्ही सुद्धा वापरल्यात तर तुम्ही सुद्धा माझ्यासारख्याच अशा मस्त खुसखुशीत अजिबात नरम न पडणाऱ्या ताज्या मटारच्या करंज्या बनवू शकता. तुम्हाला माझी आजची रेसिपी आणि पद्धत कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि प्रेषिताज किचनला सबस्क्राईब केलं नसेल
तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील.
आतून तुम्ही सारण बघू शकता, अगदी गच्च भरलेलं आहे, अजिबात पोकळ आपली करंजी राहिलेली नाही. तुम्ही सुद्धा करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.